सांगोला तालुक्यातील खिलारवाडी या गावातील अतिशय गरीब परिस्थितीतून शिक्षण घेऊन परिश्रमाच्या जोरावर नेव्हीमध्ये दाखल झालेले संजय देवकते यांनी गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डपर्यंत मजल मारली आहे. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय स्तरावर पुशअप या व्यायाम प्रकारात जगातील सर्व देशात अव्वल क्रमांक मिळवून भारतीय बुक ऑफ रेकॉर्डमध्ये ऐतिहासिक नोंद झाली आहे. या युवकाने पुशअप प्रकारात एका मिनिटात एकशे पंचवीस पुशअप काढून जगातील अनेक देशाचे रेकॉर्ड मोडलेले आहे. हे रेकॉर्ड आणि याची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डने घेतली आहे. या त्यांच्या यशाबद्दल महूद परिसरात व सांगोला तालुक्यातून त्यांचे अभिनंदन होत असून देशातील हा पहिलाच खेळाडू पुशअप प्रकारात ठरला आहे.
खिलारवाडी, तालुका सांगोला येथील असून मी एकशे एकवीस सतरा मार्च रोजी एकशे एकवीस नकल पुशअप्स मारून पूर्वीचा एकशे अठरा नकल पुशअपचा रेकॉर्ड इंटरनॅशनल बुक ऑफ रेकॉर्डचा रेकॉर्ड मोडीत काढला आहे आणि आता सध्या माझे गिनीज ऑफ वर्ल्ड रेकॉर्डसाठी नामांकन झालं आहे. मी गेल्या पाच वर्षापासून इंडियन नेव्हीमध्ये कार्यरत आहे.